काय केलं?
अरे लाल जर्सी
बंद कर, बंद कर की.
एक नंबर तासातले 3 फेऱ्याचं मैदान आहे, बिनजोड नाही.
काय करायचं?
या पाठीमागे
आणि पहिला गट सुटतोय आणि पहिल्या गटाला सूचना आहे, मैदानात कुणीही फिल्डिंग लावायची नाही 3 फेऱ्यापर्यंत. पड्याला आती येणार, अय खो घालायला पुढे पुढे येणार, मागं चालायचा नियम हा सर्वांना सारखा आहे. वळा पहिला गट वळा मानेवाडीकरांच्या मैदानातला. 8 ते 14 वाले गाड्या झुपायला घ्यायचे. 8 ते 14 सुटला पहिला गट सुटला, एक बाद झाला, त्याला दुसऱ्यालाही बाद केला आणि अख्खा गट पहिलाच या मैदानातला झापूक झुपूक पास झाला.
अर्जुन
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रात केव्हा काय घडल काही सांगता येत नाही.
नव
नशिबाची सुद्धा साथ लागते. स्वतः पास झाला ते झाला, दुसऱ्यालाही पास करून गेला. असंच आता चाललंय. माझं चांगलं नाही तर तुझं सुद्धा चांगलं होऊन देणार नाही, अशी बऱ्याच जणांची मानसिकता आहे. तसा या ठिकाणी आता पहिल्याच गटाला आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या गटामध्ये
इथे घ्यायचं ना काय
सोडा. गट क्रमांक 2 सोडायचा आहे. 2 मध्ये 1ला शॉपर चार्जर फॅन्स सातारा, 2ला जयमान प्रसन्न सोनाली प्रवीण पाटील पोगा भिवंडी इंदकेसरी लखनलाल बुदालेवाडी, 3ला माऊली कंट्रक्शन सागर माने अमोल माने, 4 आई धानुबाई प्रसन्न शिवतीर्थ ट्रेडर्स भोसे कार्तिक बाप्पा कोरके पाटील मोन्या फॅन्स क्लब चळवली पंढरपूर, 5ला कारंजा लाडीचा चांगभलं सचिन मध्ये लोटेवाडी, 6ला सिटी ज्वेलर्स वडूज प्रिन्स अंकुश तुपे तुपेवाडी आणि 7ला ओम बजरंग प्रसन्न हिरा फॅन्स क्लब.
नाही एक सुद्धा वेळ ती आणखी
हा या मैदानाचा गट क्रमांक 2 सोडायचा आहे.
वळा दोन वळा गाड्या सोडून येणार.
वडा सुकून
या बाहेर चालत या. राखीव तास आपल्यासाठी ते बैलासाठी तास आपले, त्यामुळे आपण माणसं हात राखीव तासाचा वापर सर्वांनी करा. गाड्या सुटल्या की राखीव तासाने या. आपल्यामुळे दुसऱ्यांचं कोणाचंही नुकसान होता कामा नये.
विघ्नेश ड्रायव्हर तिसऱ्या गटात आपल्याला खाली बोलवलं.
काय पडतंय?
विघ्नेश ड्रायव्हर
पुढे ठेव की जरा.
पहिला गट पळाला. पहिल्या गटामध्ये 7 गाड्या होत्या, त्यातल्या 2 गाड्या पळाल्या, त्या दोन्ही गाड्या बाद झाल्या. आता दुसरा गट होतो. आता दुसऱ्या गटामध्ये कोण कोण पळतंय बघू आणि किती जण पळतायत बघू. 1 2 3 4 गाड्या वळाल्या गाडी क्रमांक 2 मध्ये.
निशान सज्ज झालं. गाड्या सुटण्यासाठी सुद्धा तयार. कपलीचा वापर करा.
पुढचे 7 गटाचे बैलगाडी मालक सज्ज राहायचे. आपल्याला बदल फक्त देऊन 5 मिनिटाचा अवधी असणार आहे. 8 ते 14 7 गट पुढचे सज्ज राहा. 8 ते 14चे बैलगाडी मालक आपण
बराच वेळ घेतला दुसऱ्या गटानं. बैलगाडी मालक आपण गाड्या उभ्या केल्या तर झेंडा पडणार आहे आणि त्या झेंडा आहे गोवांच्या हातात.
अरे शुभ्या बारक कसं झालं?
तिकडे अख्खा दिवस गेला तरी चालेल, परंतु गाड्या उभ्या असल्याशिवाय झेंडा टाकत नाही.
दिसत. बंद करू का? का माझंच.
करा गाड्या उभ्या करा.
बकासुर आहे का राय शुभ्या?
सुटला तोर सुटला आणि एक गाडी पास झाली. इकडे तिघात लढत चालू आहे.
टायपिंग कुठं करायचं?
कोण होणार सेमीला पात्र गट विजेता पहिला.
बकासुर आहे परंतु अजून पळायला नाही.
दोन गाड्या पळतात. इकडं 2 नंबर वरती बुधावलेवाडी करायचा आणि 3 नंबर वरती माऊली कंस्ट्रक्शन आहे. दोघात लढत चालू आहे.
ए घेतला निकाल.
सात बदल एक हे केले ना, सोडले ना तर गाडीला. हा, दोघात लढत झाली. आर्याला होते अमोल माने आणि पड्याला होते पंढरपूरकर. त्या गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई दारा प्रसन्न शिवतत्व केरळचा भोसले कार्तिक पप्पा कोरके पंढरपूर या गाडीचा 1 नंबरला जिना गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
भारत आहे का राहीना? भारत राहीना. मित्रांनो, बकासूर एक मध्ये पाहणार होता, परंतु काय अडचणीमुळे पळाला नाही.
या तासात बाहेर.
घ्या 3 लावून घ्या.
भारत राहीना आहे, परंतु अजून पळाला नाही.
सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि मोन्या. सुंदर असा साध सेमीसाठी पात्र ठरला गाडी क्रमांक 2.
ते घेऊन या की शुभ्या. ते कोणाला आणायला होते?
झाला गाडी क्रमांक 3 सज्ज करा. 1ला जय जय महाकाल प्रसन्न समर्थ चौधरी सातारा.
मी हातात धरलं ना असं तरी असं धरून कवा थांब.
2ला चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी. 3 वरती आई तुझाने प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न डोरलेवाडी.
मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा, लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा.
4 वरती प्रीतम सूर्यवंशी फौजी शेराडवांगी. 5 नंबर होती वरा प्रसन्न राजू शेठ इंदापुरे वडू. 6 नंबर होती बाळामा प्रसन्न डायसो डोईफोडे अमोल डोईफोडे धामणी. आणि 7 वरती श्रावणी दत्ता शिंदे पाटकल सेवागीर प्रसन्न रायफल नकऱ्या सातारा. हा गाडी क्रमांक 3 सोडायचा.
झेंडा पंच बापू आहे काय रे? मला पण वाटतंय तसंच. गाड्या काय सुटणार झाल्या.
3 गाड्या वळाल्या गाडी क्रमांक 3 मध्ये. आता पहिल्यापासून जी अखिल भारतीय संघटनेने नियम घालून दिले ते नियम चालू आहे.
हालतंय रे शुभ्या, ते स्टँड असलं म्हणजे हालत तर नाही.
त्यामुळे आतापर्यंत जेवढी मैदानं झाली एकामुळे दुसरा तिसरा बाद झाला तरी आपण आता गटच बाद देतोय.
तर हालतोय, माझा हात कापतो.
आणि कुठल्याही मैदानात डबल चान्स दिला नाही, गट पूर्ण बाद का तर बादच.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 3 सुटला. या मैदानातला 3 मध्ये 4 गाड्या पळतायत. तिकडे 2 ला मुळशीकर आहे, 3 ला डोरलेवाडीकर आहे, 4 ला शिराळवांगीकर आहे आणि तिकडे 5 नंबरवरती वडूजकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशा गाड्या पाहता. शेवटच्या क्षणाला वेगात लढत चालू आहे, परंतु ड्रायव्हरचा चालाकपणा आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पास.
ड्रायव्हर.
गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई तुझाने प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न डोरलेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाच्या ड्रायव्हर हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, गजाची गाडी, सुंदर गाडी, सेवेला पात्र. गजासोबत कोण पळेल तेवढं नाव सांगून जाऊ. सोळा 4 सोडायचंय. 8 ते 14 पुढचे 7 गट सज्ज झालेत का? सज्ज राहा.
वळवा 4 वळवा 4 मध्ये 1ला वर्धनी माता प्रसन्न MH 11 Surya fans club Pawarwadi. 2 ला कैलासवासी वैजंता पांडुरंग पवार भाग्यनगर. 3 ला काळभैरव प्रसन्न पांडे अतुल ड्रायव्हर अनवडी. 4 वरती भरा प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव. 5 वरती जावल सीतना प्रसन्न श्रीजित ज्ञानेश्वर निंबाळकर प्रवीण काळे काळेवाडी.
शुभ्या, आता टॉपची नाही ती बकासूर ते आल्यावर करूया चालू.
6 नंबर होती आई जानवा प्रसन्न बिबेश्वर प्रसन्न SB व्यास आकाश भैया रुद्र इनामदार ताटेवाडी आणि 7 होते सिद्धनाथ प्रसन्न रुद्रराज यांचा घरचा साथ बाजा.
तो स्टँड बनवणार हात.
हा गाडी क्रमांक 4 सुटतोय.
आता सुंदर गाडी पळाली. गुरसाळेकरांचा गजा आणि त्या जोडीला धोंडवाडा बारामतीकरांचा रावण पळाला.
बक्याचा गट किती आहे? लिंग लाईव्ह काय
सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. नितीनराव रावरवाडीकरांनी.
वळा गाडी क्रमांक 4 वळा. 7 खालचे 8 ते 14चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या आणि पुढे उभं राहणारे सावध उभं राहा.
P3 live आहे.
विशेषतः लहान मुलगा घेऊन आलेले पुढे उभं राहणारे गाववाले त्यांना घ्या एका साईडला, वेळ सांगून येत नाही. काय आलंय बुवा? हा सोडा, जेवढ्या वळ्या तेवढ्या सोडा. लय माग लागत बसू नका, वळवा वळवा म्हणत बसू नका. जेवढ्या वळतायत तेवढ्याच गाड्या सोडा. आणि बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आत्ताच पहिली सूचना आपल्याला आहे, आपल्याला गाड्या वळवा म्हणून माग लागलं जाणार नाही. त्यामुळे झेंडा पडला तर तिकडे सांगायला यायचं नाही माझी झेंड्यावाल्यांनी वाट बघितली नाही आणि झेंडा टाकला. कारण प्रत्येक गटाला गाड्या वळवसवर 5 मिनिटं जातात, त्यामुळे तेवढ्या वेळेत आपण गाड्या वळवल्या पाहिजे. 7 गट खाली जात आहे, आपण वेळेत गाड्या झोपल्याच पाहिजे. वळा गाडी क्रमांक 4 वळा. शिवशक्ती सांस्कृतिक क्रीडा मंडळ मानेवाडी आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. एक नंबर तासात बसलेले गाडी नाही म्हणून अजून पुढे जाऊन बसता का? खाली मध्ये बसलेले एक नंबर तासात. हा पुढे गेले पक्क घालायला जावा. आयोजक कमिटी एक जण खाली कोण दिसतो जावा. गाड्याला गाड्या झुकल्या पडेल या ठिकाणी फिल्डिंगला बघा कुठे गेले ते. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये दोनच गाड्या पळतायत. इकडे आड्याला मुळशीकर आहे, तिकडे पड्याल काळेवाडीकर आहे.
हा
लढत चला दोन गाड्यामध्ये. गाडी क्रमांक 4 मध्ये अतिशय सुंदर असा साज बसतोय. पाखरे आणि पिस्तूलचा पड्याल लढत घेतोय. शेवट काय होतोय, परंतु सोन्यानं चालकपणा केला. गाडी क्रमांक 4 चा निकाल. क्रमांक 4 वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न चत्रमुख प्रसन्न नांदेगाव मुळशी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोन्या पैलवानचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. नांदेगाव मुळशीकरांचा उजवीला पिस्तूल पळाला, डावीला पळाला दहेगावकरांचा पाखऱ्या.
हे दाखवतो का इकडं लास्टला लास्टला दाखवतो.
सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. पिस्तूल आणि पाखऱ्याची गाडी.
वळवा गाडी क्रमांक 5 वळवा या मैदानातला. 5 मध्ये 1 ला प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्ज. 2 ला आनंदा यादव यांचा घरचा असा सोन्या आणि बादल. 3 ला भैरव प्रसन्न सचिन झेबे कलढोण यांचा चॉपर.
राजा नंबर 50.
4 वरती
राजा नाही मित्रांनो मैदानात, राजाच्या पायाला लागलेला आहे.
तेजा फॅन क्लब भोंबाळे. 5 वरती विलास तुटे तुटे वरती बनपुरी. 6 वरती राजनंदनी नंदू चांगले कराळे आणि 7 वरती बाल सिद्धेश्वर बसला धनाजी घाडगे. हा गाडी क्रमांक 5 सोडायचा आहे. 1 नंबर तासात नाही येणार या बाहेरनं. 5 सुटतोय, 7 खालती आहे, 8 ते 14 तयारीला लागा. झालं निशाण सज्ज 5 साठी. आयोजक कमिटी आपले दोन चार कार्यकर्ते खाली पाठवा. बघा पब्लिकची कुठं येते आणि पब्लिक सांगून ऐकत नसते, त्यामुळे आपले एक दोन कार्यकर्ते खाली पाठवा. ज्यावेळेला गाड्या कमी होतात त्यावेळेला पाक मध्ये जाऊन उभं राहताय, त्यामुळे त्यांना मागे सारायचा आपण प्रयत्न करा. काय नाही, आयोजक कमिटीला सुद्धा काय घेणं नाही देणं नाही, कारण सगळं आता एकाच मिळते. झेंडावाला खाली आहे, पुकारणार वर आहे, निकाली पंच आहे, सगळं बाहेर मिळायला लागले. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी निवांत बघ्याची भूमिका घेतली आहे का? आयोजक कमिटी कोण आहे का इथं? आयोजक कमिटीतलं अहो जावा नाही खाली, बघा कुठं यायला लागलेत माणसं. आणि एकदा काय यांनी अवसादलं की परत तुम्ही मागा चारायला जायचं नाही, परत म्हणणार त्या गटाला चालन, मग आमचं का चालणार? नियम सर्वांना सारखा पाहिजे, आम्ही बोलून उपयोग नाही. मग परत आम्ही बोलायचं सुद्धा बंद करणार, जसं होईल तसं होईल.
या मागे ते मागे घ्या सगळे, जे 2 नंबर तासात गेले घ्या सगळे मागे.
कारण माणसांना आता तोंडाची भाषा समजण अशी झाली. सुटला मानेवाडीकरांच्या मैदानातला गडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये 4 गाड्या पळतात.
हे बादल आणि कंदूरचा राजा पाक पलीकडे आहे बघ.
4 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. इकडे 3 नंबरवरती कलेढोणकरांची गाडी आहे, 4 नंबरवरती बोंबाळेकरांची गाडी आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला पळतोय वडूजकरांचा राजाने, आड्याला पळतोय चिंचाळे कंदूरकरांचा राजा. गाडी क्रमांक 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न सचिन झोपळे कलडो या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या तात्याचं हार्दिक अभिनंदन.
लगा तो बैलगाडी
सुंदर अशी गाडी पळाली.
कंदूरच्या राजाची.
उजवीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूरकरांच्या ठिकाणी राजा पळाला. अत्यंत डावीला पळाला यशवंत रामदास जोशी अंबरनाथ, सरपंच मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांच्या ठिकाणी बादल पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. अमरनावर ओंडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अमरदात्याचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र राजा आणि बादलची गाडी.
वळवा गाडी क्रमांक 6 वळवा. 6 मध्ये एकला वाघेश्वर वासना बापूराव लोखंडे ढवळ, उपाध्यक्ष फलटण तालुका बैलगाडी संघटना. 2 वरती पैलवान धनाजी मदने आऊ. 3 वरती आई इकिरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ. 4 वरती खंडोबा प्रसन्न नितीन शिवाजी धनवडे भाळवणी शिवराज ज्वेलर्स मदनपल्ली. 5 होते हॉटेल जलसागर महेश चाप्पा कालगाव. 6 होते बडेवा प्रसन्न साम्राज्य सोमनाथ सांगवे निमसूर आणि 7 होती श्री गणेश कृपा पन्हाळा देवी प्रसन्न स्वर्गीय रामचंद्र पाटील. हा गाडी क्रमांक 6 सुटतोय.
आता सुंदर गाडी पळाली. बादल आणि राजाची गाडी सुंदर गाडी अमरदात्यानं सेमीला पात्र केली. त्याबद्दल या बादल बैलाचे मालक यशवंत रामदास जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्या त्या ठिकाणी अमरदात्याला 500 रुपये बक्षीस आलं.
चालत येणार कुंदूरकर या बाहेरनं आणि माग पावसाचं वातावरण झालंय. माग ढग उतरले बघा, पाऊस उतरलेला आहे. इथं कवा पण पोचू शकतो. त्यामुळे पुढल्या लॉटचे बैलगाडी मालक वेळ लावू नका, गाड्या झुपायला घ्या. 8 ते 14 वाले गाड्या झुपायला घ्यायचे. 8 ते 14 झाला सज्ज. गाडी क्रमांक 6 तेवढ्याच गाड्या सोडून द्या.
आहे बकासूर.
आता सुंदर गाडी पळाली. राजा आणि बादलची या राजा बैलाच्या मालकी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक गायकवाड मथुरा चिंचाळे यांच्या त्या ठिकाणी अमरतात्याला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500 बक्षीस आलं.
गट नाही वर लागतात.
ताई आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आले ते वाटतं वर. अरे वा बोल आता बक्षीस
जरा 6
अरे बिल्डिंग वाले खाली 2 तासात गेले.
काय नाही बोलायचं नाही फिल्डिंगवाल्यांना. सुटला गाडी क्रमांक 6 सुटला आणि 6 मध्ये दोन गाड्या लढत.
ए भुंगा आहे.
इकडे आड्याल पळतात अंबरनाथकर आणि पड्याल आहेत मदनपल्लीकर. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याल मदनपल्ली आणि आड्याल अंबरनाथ. सुंदर असा साज बोलतोय, घरचा साज सम्राट आणि भुंगा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 6 3 वर धावली गाडी. हा एकविरा प्रसला स्वर्गीय रामदास शंकरपाडी कुमारी आर्या मिलिंद शेटवाडी सावकार ग्रुप या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी.
अरे सत्यजित मोठ ते पोर आहे ना सत्यजित.